सांगली येथील रेल्वे स्थानक बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या सचिन मारुती शिंदे उर्फ माधव किसन भिसे, वय 35, राहणार तरटगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा, मूळ राहणार गोपेवाडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याला सांगली शहर पोलिसांनी अटक केली. गुन्हे शाखा लोहमार्ग मुंबई यांच्या मदतीने छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्थानकावर त्याला ताब्यात घेतले. संशयित हा कौटुंबिक त्रासाने वैफल्यग्रस्त असून या त्रासातूनच कृत्य केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. अधिक माहिती अशी, सचिन शिंदे उर्फ माधव भिसे याने दिनांक 13 रोजी सांगली शहर पोलीस ठाण्यात दूरध्वनी करून पाकिस्तानातून रियाज कसाब बोलतोय, सांगलीत आलो असून रेल्वे स्थानक बॉम्बने उडवणार असल्याची धमकी दिली. या धमकीच्या फोननंतर पोलीस दल खडबडून जागे झाले. सांगली व मिरज रेल्वे स्थानकावर बॉम्ब शोधक पथकासह पोलीस धावले. उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली. अखेर खोडसाळपणाने हा फोन केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तथाकथित रियाज कसाब याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी धमकीचा फोन करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी स्वतंत्र तपास पथक बनवून शोधासाठी रवाना केले. पोलीस उपनिरीक्षक विक्रम चव्हाण व पथकाने पुणे व मुंबई येथे तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला. गुन्हे शाखा लोहमार्ग पोलिसांच्या मदतीने सचिन शिंदे उर्फ माधव भिसे याला मुंबईत छत्रपती शिवाजी टर्मिनस या रेल्वे स्थानकावर ताब्यात घेतले. त्याची चौकशी केल्यानंतर त्याने सांगली, पुणे, नागपूर व मुंबई येथे पोलिसांना फोन करून दहशतवादी बोलतोय असे सांगून रेल्वे स्थानक उडवून देण्याची धमकी दिल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या विरुद्ध चोरीसारखे गुन्हे दाखल असून तो कारागृहात देखील जाऊन आला आहे.